मम्मा, माझी सायकल तुटली मम्मी.
तुझी सायकल तुटली?
हा.
अच्छा, कोणी तोडली?
दादानं.
दादानी तोडली? बर.
अरे, दादानं तोडली.
अच्छा, आता पप्पाजी आहे ना दुरुस्त करून देणार.
माझी बाबूजी येणार आहे.
कधी?
उद्या.
उद्या?
हा.
कोणाची बाबूजी येणार आहे?
माझे.
खरंच?
हा.
मग निशूसाठी काय आणणार?
डोसा.
डोसा आणणार? निशूला डोसा आवडतो?
हा.
आणखी?
मला मसाला डोसा आवडते.
मसाला डोसा आवडते? अरे वा. आणखी काय आवडते निशूला?
आणखी बी डोसा आवडते.
आणखी बी डोसा आवडते. बाबूजी कधी येणार आहे?
माझे.
तुझे बाबूजी? पप्पाचे बाबूजी.
माझे बाबूजी.
पप्पाजीचे बाबूजी आहे.
माझे बाबूजी.
आणि आई येणार आहे?
हा, माझी बी येणार आहे.
तुझी आई येणार आहे?
हा.
खरंच?
हा.
अच्छा, मग तू अभ्यास करून सांगशील त्यांना?
हा, त्यांना मी अभ्यास.
तुला 1 2 म्हणता येते?
हा.
म्हणून दाखव.
नाही बाबूजी.
छान मांडी घालून बसावं लागते.
Okay.
Very good. 1 2 म्हणून दाखव पिल्लू.
Mamma.
Good girl.
तू इकडे. तू इकडे.
Good girl.
Thank you mummy.
आता मांडी घालून बस, 1 2 म्हणून दाखव.
मम्मा. आना दंडी नाही आहे.
आना कुठं गेले?
आना दूध भी आहे.
हां.
इसे भी दूध भी आहे.
हां, 1 2 म्हणून दाखव ना.
1 2.